जय भीम, नमो बुद्धाय. मी गौतम गायकवाड, भीमसूर्य नाटककार. मित्र हो, मी प्रत्येक वेळी भीमसूर्य नाटककार म्हणण्याचं कारण येतं की अखंड बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित महानाट्य एक चार तासाचा प्रयोग मी सादर केलेला आहे आणि माझ्या नाटकामध्ये असलेला हा जो प्रसंग आहे तो अतिशय भावनिक आहे. बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिन झाला त्याच्या अगोदर दोन दिवस बाबासाहेबांची काय परिस्थिती होती हे मी अगदी या नाटकामध्ये दाखवलेलं आहे. तोच अगदी शेवटचा सीन मी आपणाला दाखवू इच्छितो. यामध्ये अतिशय सुंदर कलाकृती शंकरराव चव्हाण पुणेकर आणि निशा शेळके या दोघांनी ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माईसाहेब यांची भूमिका त्यांनी वधवलेली आहे. तर आपण पाहतो बाबासाहेबांच्या आयुष्यातील शेवटचे दोन दिवस हा सीन पाहूया. मित्र हो, हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, सर्व लोकांना पाठवा आणि कळू द्या की बाबासाहेबांचे शेवटचे दोन दिवस, आयुष्यातले शेवटचे दोन दिवस कशा प्रकारे निघून गेले आणि हा काळा दिवस सहा डिसेंबर हा कशा प्रकारे उगवला आणि हा काळा दिवस त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करूया आणि कोटी कोटी प्रणाम करूया. जय भीम, नमो बुद्धाय. एकोणीसशे छप्पन मध्ये बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची शपथ घेतली. सोबत पाच लाख अनुयायांनी दीक्षा दिली. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन येथे काठमांडू नेपाळ येथे विश्व बौद्ध संमेलनात भाषण. एक डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बुद्ध अँड his धम्म ग्रंथाचे लिखाण पूर्ण.
सविता, हे सविता,
आले.
अगं पाणी आण ग जरा.
हे काय, अजून गोळ्या घेतल्या नाहीत तुम्ही?
घेतो ग सविता. सविता, अगं आज मला कसं तरीच होतंय ग, काही कळेनासच झाले, एकदम उदासच झाले ग.
हा,
असं का होतंय माझी मलाच कळत नाही.
काहीतरीच काय बोलताय. हा, सकाळी तुम्ही नाश्ता नाही केला ना म्हणून तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल. थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते.
नको ग सविता, मला भूक नाहीये, तू जरा इथे बस.
का? बरं, बसते.
सविता,
हम्म
अगं आज एकदम उदासच झाले ग.
साहेब, तुम्ही पडून राहा म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल. मी तुमचं डोकं चेपून देते. हं?
नको ग सविता, माझं डोकं दुखत नाहीये. तू फक्त आता जवळ बसून राहा माझ्या.
हो हो, बसली आहे ना.
सविता,
हं? साहेब, मी काय म्हणते, तुम्ही आधी गोळ्या खाऊन घ्या बरं.
अगं खातो ग सविता.
घ्या, आधी घ्या गोळ्या. हं, आता जरा बरं वाटेल तुम्हाला.
सविता,
हं?
अगं आज पाच तारीख ना ग?
हां, पाच डिसेंबरच का?
अगं आपलं ते बुद्ध आणि हीच धम्मचं पुस्तक आलं नाही ग?
येईल ना आज ना उद्या. साहेब, तुम्हाला बरं सांगते हा, धावपळ करा पण जरा कमी. या धावपळीत तुमची तब्येत फारच खचत चालली.
सविता,
हं.
अगं तब्येतीची काळजी वाटत नाही ग. काळजी वाटते ती मला माझ्या समाजाची. मी समाजाच्या उन्नतीसाठी खूप काय केलं, पण सविता, उद्या माझ्यानंतर त्यांना कोण वाली राहणार ग?
साहेब, काहीतरीच काय बोलताय, माझं काळीज चरकतंय. तुम्ही असं पडून राहा इथं, तुम्हाला बरं वाटेल. छान कारलं केले, मी तुमच्यासाठी घेऊन येते.
नको ग सविता, तू फक्त इथं बस. मला तुझ्या मांडीवरती डोकं ठेवायचंय सविता. बुद्धम शरणम गच्छा, धम्मम शरणम गच्छा, संघम शरणम गच्छा.
पिता रामजीचा सुत, केले देशाचे याहित. पिता रामजीचा सुत, केले देशाचे याहित. जीव लाविला त्याने जीवा, जीव लाविला त्याने जीवा, आज सोडून गेला भिवा, आज सोडून गेला भिवा, आज सोडून गेला भिवा. असा कार्य भीमराया झाला तो कठोर, असा कार्य भीमराया झाला तो कठोर, लेकरांना सोडून या गेलास दूर, लेकरांना सोडून या गेलास दूर. सांग परतूनी येशील कवा, सांग परतूनी येशील कवा, आज सोडून गेला भिवा, आज सोडून गेला भिवा, आज सोडून गेला भिवा.
रात्री ते नेहमीप्रमाणे बाबासाहेब झोपले आणि झोपेतच पहाटे त्यांचे महानिर्वाण झाले. ती काळाने आघात केलेली तारीख होती सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्राणज्योत मावळली. या बातमीने सारा देश हादरला. दलित वर्गीयांना तर आपले छत्रच हरपल्यासारखं झालं. त्यांच्या शोकाला, त्यांच्या दुःखाला पारावारच उरला नाही. डॉक्टर आंबेडकरांच्या पार्थिव देहावर मुंबई येथे दादर चौपाटीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. अशा या महामानवाला कोटी कोटी प्रणाम. Vishwaabhi natya and films अकॅडमीच्या माध्यमातून सर्व कलाकारांच्या मार्फत भीमसूर्य या नाटकातील सर्व कलाकारांनी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका वाटेची धूळ म्हणून हा एक प्रयोग सादर केला. या कलाकारांचे मी आभार मानतो. तसेच पुन्हा एक वेळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका बुटावरची धूळ आम्ही आपल्या समोर सादर केली, त्याबद्दल आपणही इतका वेळ आमचं थांबून आमचा प्रयोग पाहिलात त्याबद्दल आम्ही तुमचेही आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.
अहो आला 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 आता भीम सूर्य आला, आला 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 आता भीम सूर्य आला, अहो आला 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 आता भीम सूर्य आला. तन मन धनाने अर्पू शब्द फुलाची माला, तन मन धनाने अर्पू शब्द फुलाची माला.
अहो आला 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 आता भीम सूर्य आला, आला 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 आता भीम सूर्य आला, आला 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 आता भीम सूर्य आला, अहो आला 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 आता भीम सूर्य आला. तन मन धनाने अर्पू शब्द फुलाची माला, तन मन धनाने अर्पू शब्द फुलाची माला. अहो आला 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 आता भीम.